लागवड पद्धतीमध्ये बदल केला.
मयूर.
जाती जे जमीन ती जे प- अं, ठिबक देण्याची पद्धत ती जे फक्त काय काय बदल केला, फक्त अंतरी म- फक्त अंतरात बदल केला.
अंतर.
जिथं एकरामध्ये तीस चा- तीस चाळीस पन्नास साठ झाडं लागायचे, तिथं आज आम्ही सातशे या आसपास झाडं लावतो. म्हणजे तुमचं एकरी उत्पन्न जे होतं त्याच्यापेक्षा तीन पट उत्पन्न याच्यात मिळालं.
वाढलं.
आणि काय वाचलं तुमचं अजून? फवारणीची झाली, छाटणीची झाली, बरोबर. आणि प्लस तुम्ही जे हार्वेस्टिंग करता किंवा फळ काढता ते सर्वात सोपं झालं,
हार्वेस्टिंग
उंची कमी असल्यामुळे.
उंची कमी असल्यामुळे.
हो, इथं सहज घेता येते त्याला काय, म्हणजे सहज घेता येते मला असं.
हां, आता हे याची बी कटिंग केलेली आहे आम्ही.
हो हो.
हे बघा, दिसतं का इथं कटिंग केली?
हा हा, कटलं सर.
कटिंग केली. कटिंग केले तर फायदे काय आले याच्या?
चार फाटे फुटले.
तीन चार फांद्या फुटल्या. मग ह्या ज्या फांद्या फुटल्या हे फळफांद्या डायरेक्ट आता डायरेक्ट फळफांद्या झाल्या.
हम्म.
याला जर छाटणी केली नसती तर याला याला पुढच्या वर्षी फळ आला असतं की नाही आला असतं हा प्रश्न आहे.
हम्म.
हा प्रत्येक वर्षी करायचं का सर छाटणी?
दरवर्षी करायचं सर. प्रत्येक वर्षी आणि लिंबू टाकून सर.
कटिंग कटिंग केव्हा करायचं? कोण्या सीझनमध्ये करायचं?
फळ काढून झालं, कुठल्याही फळाची छाटणी करताना फळ काढून झालं की लगेच त्याची एक महिन्याच्या आत त्याची छाटणी झाली पाहिजे.
पण वर्षातून दोन वेळा फळ येते तर मग?
लिंबू टाकून सर. नाही नाही, जसा सीझन तोच तोच सीझन.
हा हा हा.
हो सर. छाटणीची गरज गरज नाही तुम्हाला.
असं आहे का?
नाही.
बरं.
हो ना, मग ते दगड.